त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं? तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला, नको तितक्या जवळ जाऊन अंगाशी खेटला, लाल लाल गुलाबाचे फूल होऊन पेटला. भेटला तर भेटू दे की, पेटला तर पेटू दे की, तुमचं डोकं कशासाठी इतकं गरम झालं? त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं? एकदा ती त्याच्यासाठी वेडीपिशी झाली, पाऊस होता तरी भिजत त्याच्या घरी गेली. घरात तेव्हा कोणीच नव्हतं म्हणून त्याचं फावलं, तिला जवळ घेऊन त्यानं चक्क दार लावलं. लावलं तर लावू दे की, फावलं तर फावू दे की, तुमच्या आमच्या पूर्वजांनी वेगळं काय केलं? त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं? घरात जागा नसते हल्ली, त्यांचं चालणारच टॅक्सीत प्रकरण, ते थोडेच बसणार आहेत घोकत पाणिनीचं व्याकरण. गुलाबी थंडीचे परिणाम हे होणारच, कुणीतरी कोणाला जवळ ओढून घेणारच. घेतलं तर घेऊ दे की, व्हायचं ते होऊ दे की, तुमच्या घरचं बोचकं त्यानं थोडंच उचलून नेलं. त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू दे की, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं? त्यात तुमचं काय गेलं?